भारत न्यूज 7मध्ये आपले स्वागत आहे. मनपा हद्दीतील देगलूर नाका येथील शौचालयात घाणीचं साम्राज्य. नांदेड शहरातील देगलूर नाका परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बाजारपेठ असून त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने मुख्य रस्त्यावर नागरिकांच्या सुविधेसाठी सुलभ शौचालय बनविले आहे. परंतु त्या शौचालयामध्ये कुठल्याच प्रकारची स्वच्छता आणि पाणी नसल्यामुळे तिथे घाणीचं साम्राज्य पसरले आहे. एकीकडे स्वच्छतेचा संदेश देणारी महानगरपालिका सर्वांना स्वच्छ राहण्यासाठी व सुंदर परिसर राहण्यासाठी प्रयत्न करीत आहे. परंतु सर्वात मोठे बाजारपेठ व मोठ्या प्रमाणात वर्दळ असलेले देगलूर नाका परिसरातील मुख्य रोडवरील शौचालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्या ठिकाणी दुर्गंधीमुळे नागरिकांना त्रास होत आहे. लघुशंकेसाठी जाणाऱ्या नागरिकांना अतिशय उग्र वास येत आहे. शौचालयामध्ये अनेक बाटल्या, दगडगोटे यासह अनेक टाकाऊ पदार्थ टाकल्याने शौचालयामध्ये दुर्गंधी पसरली आहे. याकडे महानगरपालिका प्रशासनाने त्वरित लक्ष द्यावे अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून होत आहे.